शिवसेना आमदार अपात्रता निकालासंदर्भात सुप्रीम कोर्टात उद्धव ठाकरे गटानं याचिका दाखल केली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात ऑनलाईन पद्धतीनं याचिका दाखल केली आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन झाल्याची या याचिकेमध्ये म्हटलेलं आहे. तर नार्वेकरांच्या निकालामुळे कोर्टाचा अवमान झाल्याचंही सांगण्यात आलंय. उद्धव ठाकरे आज दुपारी चार वाजता मुंबईत वरळी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या डोममध्ये महापत्रकार परिषद घेणार आहेत. यामध्ये नार्वेकरांच्या निकालाची चिरफाड केली जाणार आहे. नार्वेकरांनी निकाल देताना सर्व मर्यादा ओलांडलेल्या आहेत आणि त्यामुळे या निकालाची कायदेतज्ञ आणि जनतेच्या उपस्थितीत चिरफाड करणार असल्याचं संजय राऊत यांनी सांगितलंय.
विपक्षांना तिरडीवर टाक.
भाजपशासित राज्यांमधील सर्व मंत्र्यांची आज दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी बैठक घेणार आहेत. लोकसभा निवडणूक दृष्टीने ही महत्त्वाची बैठक मानली जाते. लोकसभा क्लस्टर प्रमुख म्हणून मंत्र्यांसोबत मोदी संवाद साधतील. यासाठी राज्यातील प्रमुख मंत्री कालच दिल्लीला रवाना झाले. नागपूरमध्ये तब्बल साडेपाच ते सहा तास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि संघाच्या पदाधिकाऱ्यांची मॅरेथॉन बैठक झाली. आगामी लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली. आगामी लोकसभा निवडणुकीत अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस खासदार हे महायुतीचे निवडून आणण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू असल्याचं मंत्री दादा भुसे म्हणाले.
बोलवलं होतं.
नाशिकमधल्या महायुतीच्या मेळाव्यानंतर ते बोलत होते.
त्या शेट्टी साहेब पण आले होते, पण ते
तसंच पंतप्रधानांनी गोदावरी नदी स्वच्छतेचा संदेश दिलाय आणि त्याचं पालन केलं जाईल असंही त्यांनी सांगितलं.
अडचणी आपल्या पन्नास शेतकरी.
सुषमा अंधारेंना कल्याण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यायची मागणी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंकडे केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी कल्याणमध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांच्या तोडीस तोड उमेदवार देण्याचा प्रयत्न ठाकरे गटाकडून सुरू आहे. स्वाभिमानीकडून बुलढाणा लोकसभेची जागा लढवणार असल्याची घोषणा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे. राजू शेट्टी स्वतंत्र लढायची घोषणा करतात आणि ऐनवेळी एक दोन जागांवर युती करतात, त्यामुळे कार्यकर्त्यांची अडचण होते असा आरोप त्यांनी केलाय.
वेळी कोणासोबत तरी एक दोन जागेवर युती पश्चिम महाराष्ट्रातल्या करून टाकतात आणि मग आमच्यासारखे जे तयारी करणारे कार्यकर्ते असतात दिल महाराष्ट्रामध्ये.
तर सामान्य शेतकरी आपला नेता असल्याचं सांगत त्यांनी शेट्टींना डिवचलं. अकोल्याची जागा प्रकाश आंबेडकरांसाठी सोडली आहे असं मोठं विधान रामदास आठवलेंनी केलंय.
हे.
जागा वाटपाबाबत पत्रकारांनी विचारलं असता त्यांनी हे विधान केलंय. आठवले म्हणतात तसं महायुती खरंच अकोल्याची जागा आंबेडकरांना देणार का, यावरून आता राजकीय खल होण्याची शक्यता आहे.
आंबेडकरांसाठी सोडलेली आहे आम्ही. अकोला ही प्रकाश आंबेडकरांसाठी सोडलेली आहे आम्ही.
मिलिंद देवरांच्या शिवसेना प्रवेशानंतर काँग्रेसला आणखी धक्का बसणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काँग्रेसचे सहा ते सात आमदार आता शिवसेनेच्या वाटेवर आहेत. गुप्त बैठका पार पडल्याचं सूत्रांनी सांगितलंय. तर विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर अनेक काँग्रेसचे आमदार शिवसेनेमध्ये यायला तयार असल्याची सूत्रांकडून माहिती कळते. उद्धव ठाकरे आणि शरद पवार म्हणजे विक्रम वेताळ आहेत अशी उपमा भाजप नेते आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे.
नमस्कार. दोन हजार अठरा एकवीस खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त उत्पन्न घेतले त्यांचे हे पुरस्कार आहे.
ते अहमदनगरमधल्या महायुतीच्या मेळाव्यात बोलत होते.
पुरस्काराचं स्वरूप.
भुजबळ आणि जरांगे यांच्यातला वाद मिटवण्यासाठी आता केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले पुढाकार घेणार आहेत. ओबीसी आणि मराठा समाजात भांडण लागू नये यासाठी दोघांना भेटून समजावणार असल्याचं रामदास आठवले यांनी सांगितलं.
यांनी अफसरला मिटवावा.
अनेक परप्रांतीय रायगडमधल्या जमीन खरेदी करतात आणि यावरून राज ठाकरेंनी संतप्त सवाल उपस्थित करून स्थानिकांना सल्ला दिलाय.
कालांतराने विश्वास ठेवाल माझ्यावर. आणि तेव्हा आठवेल तुम्हाला, एक राज राज ठाकरे आला होता आपल्याकडे, तो आपल्याला सांगून गेला होता, बोलून गेला होता, पण आपण लक्ष दिलं नाही.
महाराष्ट्रात जे जे चांगलं आहे ते लुटलं जाते, आज दुर्लक्ष कराल मात्र कालांतरानं माझ्यावर विश्वास ठेवाल. जमिनी विकू नका, जमिनी विकलात तर स्वतःच्या पायावर धोंडा मारण्याची वेळ येईल असंही त्यांनी आवाहन केलंय.
आपण घर का ना घाट का राहिलो, आपल्या हातातलं सगळं निघून गेलं. जे.
दावोस दौऱ्यावरून आदित्य ठाकरेंनी राज्य सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. दहा लोकांना परवानगी असताना पन्नास लोक कशासाठी? मुख्यमंत्र्यांचे पीए, ओ ओएससी, दोन दोन दलाल, लहान मुलं हे सगळं सुटी आणि मजेसाठी चाललंय का असा सवाल आदित्य ठाकरेंनी केला. तर वऱ्हाड निघालाय दावोसला अशा शब्दांमध्ये त्यांनी भाजपला टोला लगावलाय. लोणावळ्यात महाविकास आघाडीकडून केंद्रीय मंत्री नारायण राणेंविरोधात आंदोलन करण्यात आलं. राणे यांनी शंकराचार्यांचा अवमान केलाय आणि त्यांनी हिंदूंच्या भावना दुखावल्यात असा आरोप आंदोलकांनी केला. यावेळी राणेंविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मुंबईतल्या धारावी पुनर्विकास प्रकल्पात पात्र झोपडीधारकांना तीनशे पन्नास चौरस फुटांचं घर मिळणार आहे. हा प्रकल्प राबवणाऱ्या अदानी समूहानं ही अधिकृत घोषणा केली आहे. स्वतंत्र स्वयंपाकघर, शौचालय असणारी ही घरं असतील. इतर एस आर ए योजनेपेक्षा सतरा टक्के जादा चटई क्षेत्रफळ धारावीमध्ये दिलं जाणार आहे. तर धारावीकर चारशे ते पाचशे चौरस फूट घरासाठी आग्रही आहे. नरेंद्र मोदी एकोणीस जानेवारीला सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. तिथे ते देशातल्या सर्वात मोठ्या गृह प्रकल्पाचं लोकार्पण करणार आहेत. रेनगरमध्ये तब्बल तीनशे पासष्ट एकर जागेवर हा भव्य प्रकल्प आहे.
दृश्य देख रहे हैं प्रधानमंत्री अटल सेतु पर।
यावेळी सुमारे तीस हजार घरापैकी पंधरा हजार तयार घरांचं वाटप केलं जाणार आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत बांधलेली ही घरं असंघटित कामगारांना पाच लाखात मिळणार आहेत. तुम्हाला दुप्पट टोल भरायचा नसेल तर तातडीनं केवायसी अपडेट करा, अन्यथा तुमचा फास्टॅग रद्द होईल. फास्टॅग रद्द झाल्यास तुम्हाला दुप्पट टोल भरावा लागेल. तीन जानेवारीपर्यंत केवायसी अपडेट करा. वन व्हेकल वन फास्टॅग ही मोहीम सुरू केली आहे, तेव्हा वाहन चालकांनी त्याची त्वरित अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या भांडूपमधल्या सावित्रीबाई फुले प्रसूतीगृहात गर्भवती स्वतःच आपला रक्तदाब तपासत असल्याचं समोर आलंय आणि त्यांना खासगी रुग्णालयात उपचार घेण्याची शिफारस केली जात असल्याचं उघड झालंय. तर एका रुग्णाला मूल दगावलेलं असताना देखील दुसऱ्या खासगी रुग्णालयात पाठवण्यात आल्याचा आरोप होतोय. यवतमाळ नगरपालिकेच्या अंधाधुंद कारभाराविरोधात काँग्रेस कार्यकर्त्यांनी मुंडण आंदोलन केलं. मालमत्ता करामध्ये नियमबाह्य पद्धतीनं पाचशे पट केलेली करवाढ ही नागरिकांची फसवणूक असल्याचा आरोप काँग्रेसनं केला आहे.
तीव्र आंदोलन करण्याची भूमिका जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष या ठिकाणी जाहीर करून गेले. या ठिकाणी.
वर्धा जिल्हा सहकारी बँकेच्या ठेवीदारांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष सुनील गफाट यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. ठेवीदार आणि कर्मचाऱ्यांचे पैसे परत मिळावेत तसंच शेतकऱ्यांच्या ठेवी लवकर देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. परभणीच्या मानवत तहसील कचेरीमध्ये शाळा भरवण्यात आली. मानवत तालुक्यातल्या हत्तलवाडीमधल्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी आमचे शिक्षक परत द्या अशी मागणी केली आहे. तसंच जोरदार घोषणाबाजीही केली. केंद्र सरकारच्या हिट अँड रन कायद्याविरोधात परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर लाल बावटा वाहन चालक मालक संघटनेनं रास्ता रोको केला, जेल भरो आंदोलन केलं. विविध मागण्यांसाठी हजारो चालक मालक वाहकांची यावेळी गर्दी झाली होती. हिंगोलीमध्ये सोयाबीन आणि कापसाला चांगला भाव देण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी बैलगाडी मोर्चा काढला. पीक विम्याची मागणी यावेळी करण्यात आली. मोठ्या संख्येनं शेतकरी बैलगाडी मोर्चामध्ये सहभागी झाले. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा पालघर दौरा चांगला चर्चेत आला. डहाणूतल्या नरेशवाडी इथं ते शासकीय कार्यक्रमाला गेले. दानवेंना इथं पोहोचण्यासाठी छत्रपती शिवाजी टर्मिनस ते डहाणू अशी विशेष तीन डब्यांची ट्रेन सोडण्यात आली. त्यांच्या या विशेष लोकलसाठी अनेक लोकलची वेळ बदलण्यात आली. त्याचा फटका सामान्य प्रवाशांना बसला. पुढच्या दोन दिवसात मुंबई पुन्हा गारठणारे वाऱ्याचा वेग वाढून मुंबईचं तापमान पंधरा ते अठरा अंशांपर्यंत खाली येईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. जम्मू काश्मीरमध्ये जास्त प्रमाणात बर्फवृष्टी झाल्यास त्याचा परिणाम मुंबईसह महाराष्ट्रावर होतो. तर राज्यात आठवड्याच्या सुरुवातीलाच काही ठिकाणी पारा खाली आलाय. नाशिकमध्ये आदिवासी जनजाती न्याय महाअभियान कार्यक्रम पार पडला. इगतपुरी तालुक्यातल्या काही आदिवासी कुटुंब यात सहभागी झाली. लाभार्थी कुटुंबांशी स्वतः पंतप्रधानांनी संवाद साधला. त्याचं थेट प्रसारण संपूर्ण भारतातल्या आदिवासी भागांमध्ये करण्यात आलं. जवळपास एक लाख लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळाला आहे. वन नेशन वन इलेक्शनच्या अंमलबजावणीसाठी दिल्लीतील उच्चस्तरीय समितीनं नागरिकांना मतं मांडण्याचं आवाहन केलंय आणि या संदर्भात विधी अभ्यासक शुभम सरंगुले यांच्या नेतृत्वात मुंबईच्या विविध लॉ कॉलेजमधल्या अभ्यासकांतर्फे अहवाल तयार करण्यात आलाय. हा अहवाल महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांना देण्यात आला. गडचिरोलीच्या भामरागड तालुक्यातल्या गर्देवाडीत पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात पोलीस ठाणं उभारलं. गडचिरोली पोलीस दलानं गेल्या काही महिन्यामध्ये अशा पद्धतीने उभारलेलं हे चौथं पोलीस ठाणं आहे. नक्षल संवेदनशील आणि मागास भागात पोलीस ठाण्याच्या निर्मितीमुळे नक्षलींवर थेट नजर ठेवता येणार आहे. यवतमाळ नगर परिषदेनं वाघापूरमधल्या श्री काशीकर महाराज संस्थान परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवली. खासदार भावना गवळी आणि मुख्याधिकाऱ्यांसह नागरिक यामध्ये सहभागी झाले. बावीस जानेवारीपर्यंत प्रत्येक मंदिरात स्वच्छता करावी असं आवाहन यावेळी भावना गवळींनी केलं.
गोव्याची ऐतिहासिक ओळख दक्षिण काशी अशी आहे आणि इथल्या अनेक पुरातन मंदिरांना उजाळा देत प्रमुख अकरा मंदिरांचं एकादशी तीर्थ निर्माण करण्यात येणार आहे. यासाठी गोव्याचे पर्यटन मंत्री रोहन खंवटे यांनी उत्तर काशी ते दक्षिण काशी या महत्त्वाच्या प्रकल्पाला सुरुवात केली आहे. मूर्तिकार अरुण योगीराज यांनी साकारलेल्या मूर्तीची राम मंदिरासाठी निवड करण्यात आली आहे. कृष्णशिलेवर पाच वर्षीय रामाची बालमूर्ती साकारण्यात आली आहे आणि राम जन्मभूमी तीर्थक्षेत्राकडून यासंबंधी ट्विट करण्यात आलंय. अठरा जानेवारीला गर्भगृहात ही मूर्ती स्थापित करण्यात येईल. सुमारे दीडशे ते दोनशे किलो इतकं या मूर्तीचं वजन असेल. श्रीराम बावीस जानेवारी अयोध्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला येणार नसल्याचा दावा बिहारचे मंत्री तेजप्रताप यादव यांनी केलाय.
ये सब ढोंग कर रहा है, हम उसमें मालूम नहीं
बावीस जानेवारीचा सोहळा हा ढोंग असून तिथे येणार नसल्याचं त्यांनी म्हटलंय. रामाने आपल्या स्वप्नात येऊन त्यांनी तसा दावा केला. तर तेजप्रताप हे आरजेडी प्रमुख लालू प्रसादांचे पुत्र आणि बिहारचे उपमुख्यमंत्री तेजस्वी यांचे बंधू आहेत.
ये।
चंद्रपूरच्या ताडोबा जंगलातून आठ गिधाडांना मुक्त करण्यात येणार आहे.
अटेम्प्ट
रामायणातील महत्त्वाचं पात्र असलेल्या जटायू म्हणजेच गिधाड प्रवर्गातल्या पक्षी संवर्धनासाठी राम मंदिर स्थापनेच्या एक दिवस आधी ही गिधाडं ताडोबातून सोडण्याची योजना आहे.
बावीस तारखेलाही अयोध्येमध्ये यासाठी आपण निर्णय केला.
गिधाड संवर्धनासाठी राज्य सरकारच्या वन विभागानं हे महत्त्वाचं पाऊल उचललं.
हा अटेम्प्ट बावीस तारखेलाही.
अयोध्येत बांधण्यात येत असलेल्या श्रीराम मंदिराच्या जागेवर अडीच हजार वर्षांपूर्वी बौद्ध मंदिर होतं असा दावा रामदास आठवले यांनी केलाय. त्यामुळे राम मंदिर बाबरी मशिदीप्रमाणेच अयोध्येत बौद्ध मंदिरही व्हावं यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आठवलेंनी वाशिममध्ये सांगितलं. मकर संक्रांतीचं औचित्य साधून बदलापूरमधल्या वडवली परिसरामध्ये पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनीच पतंग उडवण्याचा आनंद लुटला. यावेळी पतंगप्रेमींना मोफत मांजा आणि रंगबिरंगी पतंग उपलब्ध करून दिले, तर सेल्फी पॉइंटही तयार करण्यात आला होता. मकर संक्रांतीनिमित्तानं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी पतंगबाजी केली. चव्हाणांनी आपल्या निवासस्थानी गच्चीवर पतंग उडवण्याचा आनंद घेतला. यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार अमर राजूरकर आणि काँग्रेसचे इतर कार्यकर्तेही उपस्थित होते. यवतमाळ वाशिमचे शिवसेना खासदार भावना गवळी यांनी मकर संक्रांतीनिमित्त पतंग उडवण्याचा आनंद लुटला. खुल्या मैदानावर बच्चे कंपनीला पतंग उडवताना पाहून त्यांनाही पतंग उडवण्याचा मोह आवरता आला नाही. त्यांनी चक्री आणि मांजा हातात घेत पतंग उडवली. यावेळी आकाश रंगबिरंगी पतंगांनी रंगून गेल्याचं पाहायला मिळालं. नाशिकमध्ये संक्रांतीनिमित्त आयोजित पतंगोत्सवात पक्ष्यांवर संक्रांत कोसळली. नायलॉनचा पतंग मांजामुळे अठरा पारव्यांचा मृत्यू झाला. घुबड, तामपक्षी, घारी, करकोचा यासारखे अनेक पक्षी जखमी झाले. त्यांची वनविभागानं सुटका करून त्यांच्यावर उपचार केले. बंदी असलेल्या नायलॉनच्या मांजाचा सर्रास वापर झाल्याचं यामधून दिसतंय.
थोडं मागे घ्या. सगळ्यांना इथून घे, मागे घे, जा मागे.
एक दोन स्टिचेस बस.
वर्ध्यातल्या अलीपूरमध्ये शंकरपटाचा थरार रंगला. शंकरपट व्यवस्थापन समितीनं या शंकरपटाचं आयोजन केलं होतं. विदर्भातल्या विविध ठिकाणाहून बैलजोड्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला.
नांदेड जिल्ह्यातल्या माळेगाव यात्रेत अनेक वर्षांनंतर शंकरपटाचा थरार रंगला. शंकरपटावर बंदी असल्यामुळे माळेगाव यात्रेतील शंकरपटही बंद झाला होता. बंदी उठल्यानंतर पहिल्यांदाच ही स्पर्धा भरवण्यात आली. विविध भागातील बावन्न जणांनी यामध्ये सहभाग घेतला. शौकीनांनी शर्यत पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. सचिनचा एक डीप फेक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि हा व्हिडिओ फेक असल्याचं सांगत स्वतः सचिननं चाहते आणि फॉलोअर्सना अलर्ट केलंय.
एविएटर वह स्काईवर्ड एविएटर क्वेस्ट ऐप खेलकर हर दिन एक सौ अस्सी हजार रुपये निकालते हैं।
या व्हिडिओमध्ये सचिन एक गेमिंग ॲप डाउनलोड करायला सांगत असल्याचं दाखवण्यात आलंय. आपली मुलगी सध्या एक गेम खेळतीये ज्याबद्दल सगळीकडे चर्चा असल्याचं सचिन म्हणतोय असं या व्हिडिओत दाखवण्यात आलंय.
कितना आसान हो गया है।
नाशिक शहरात ऐन थंडीत भरणारं कलाकारांचं दुसरं शेकोटी साहित्य संमेलन नुकतंच पार पडलं. कवी संमेलन, परिसंवादासह विविध सांस्कृतिक कार्यक्रम, लोककला यामध्ये सादर करण्यात आल्या. यंदाचा डॉक्टर शंकर बोऱ्हाडे लोककला पुरस्कार सुरेखा पुणेकर यांना प्रदान करण्यात आला. लोककला जिवंत ठेवणाऱ्या कलाकारांचा यामध्ये सन्मान करण्यात येतो.
The arrival of Cyclone Belal Réunion.
फ्रान्सला बेलाल चक्रीवादळाचा तडाखा बसला.
The people you see here now being urged to stay inside after the French Citizens have also been told to cut power, stop using tap water, and stay in the safest room in their houses.
यावेळी समुद्रात उंच लाटा उसळताना पाहायला मिळाला. वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस बरसला आणि या नैसर्गिक आपत्तीत एकाचा मृत्यू झाला. खबरदारीसाठी लोकांनी घराबाहेर पडू नये असं आवाहन सरकारनं केलं. पुण्यातल्या हडपसरमध्ये दुकानाची तोडफोड करणाऱ्या सराईत गुन्हेगाराची पोलिसांनी धिंड काढली. गाड्या फोडत दहशत माजवण्याचा प्रयत्न या गुंडांनी केला. त्याच ठिकाणी पोलिसांनी त्याची धिंड काढून त्यांना अद्दल घडवली. नंतर पोलिसांनी त्यांना बेड्या ठोकल्या. संभाजीनगरमधल्या वैजापूरचे उपजिल्हाधिकारी डॉक्टर अरुण जराड यांना जमावानं धक्काबुक्की केली. तर नायलॉन मांजावर कारवाई करण्यासाठी गेलेल्या जराड यांनी काही तरुणांना मारहाण केल्याचा आरोप वैजापूर शहरातल्या नागरिकांनी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशातील आदिवासी कुटुंबाशी संवाद साधत असतानाच पालघरमध्ये मात्र शासकीय आश्रमशाळेत एका विद्यार्थ्याला दोन लाडू घेतले म्हणून शिक्षकानं बेदम मारहाण केली. बेशुद्ध पडेपर्यंत ललित अहिरे या निर्दयी शिक्षकानं त्याला काठीनं मारलं. मोखाडा तालुक्यातल्या कारेगाव शासकीय आश्रमशाळेतली ही घटना आहे. डोंबिवलीतल्या गरीबाचा वाडा इथल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मशीनमध्ये चोरीचा प्रयत्न झाला. यामध्ये चोरांनी गॅस कटरचा वापर केल्यानं एटीएम मधील एकवीस लाखांची रोकड जळून खाक झाली. दरम्यान त्यांनी सीसीटीव्हीचा डीव्हीआर लंपास केला. विष्णुनगर पोलीस या प्रकरणात तपास करतात. वसईमध्ये इको रिसायकल या प्लास्टिक वेस्ट मटेरियल कंपनीला संध्याकाळी भीषण आग लागली. आगीच्या ज्वाळा अर्धा किलोमीटरपर्यंत गेल्या होत्या. वसई विरार महापालिका अग्निशमन दलाचे जवान तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. या दुर्घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही.